नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. पावसाळा असो किंवा हिवाळा, कुरकुरीत भजी बघितल्यानंतर सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटते. मग बनवा बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ झटपट होणारी कॉर्न भजी. पण अनेकदा भजी तेलात फुटतात किंवा तेल खूप पितात. त्यासाठी मी तुम्हाला काही खास टिप सांगणार आहे, त्यामुळे तुमची भजी कधीच तेलात फुटणार नाहीत आणि अगदी परफेक्ट होतील. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पाव किलो स्वीट कॉर्न स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता हे स्वीट कॉर्नचे दाणे मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये क्रश करून घ्यायचे आहेत, त्यामुळे भजी तेलामध्ये फुटत नाहीत. ही खास टिप तुम्ही नक्कीच वापरा. बघू शकता अशा पद्धतीने मी मिक्सरमधून मक्याचे दाणे असे क्रश करून घेतलेले आहेत. कॉर्नची भजी करताना तुम्ही ही टिप नक्कीच वापरा, त्यामुळे तुमची भजी तेलात कधीच फुटणार नाहीत. आता क्रश आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. ही कॉर्नची भजी करायला अगदी सोपी आहेत, अगदी झटपट होतात. आता आपण यामध्ये अगदी साधे मसाले घालूया. अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल मिरची पावडर आणि मी इथे रेडीमेड आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ती मिक्सरमध्ये करून घ्या. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालूया. 1 छोटा चमचा ओवा असा हातावर चोळून त्यामध्ये घालूया. भजी कुरकुरीत व्हावीत यासाठी मी इथे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठही घालू शकता. आता यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लोअर घालूया, त्यामुळे भज्यांना छान कुरकुरीतपणा येतो. चवीनुसार मीठ घालूया आणि आता वरून बारीक कापलेली भरपूर अशी कोथिंबीर घालूया. आणि आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, कारण मक्याच्या दाण्यामध्ये वाटल्यानंतर जो रस निघालेला आहे त्यामध्येच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये जेवढं मावेल तेवढं बेसन घालून पीठ सरभरीत भिजवून घ्यायचं आहे. बघू शकता मी आता 5-6 चमचे अगोदर पीठ घातलेलं आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगोदर मी 5-6 चमचे बेसन घातलेलं आहे आणि आता लागेल तसं वरून थोडंसं बेसन घालून सरभरीत भिजवून घेतलेलं आहे. बघा अशा कन्सिस्टन्सीचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. बघा वरून हातातून सोडल्यानंतर छान भजी सुटतील अशा पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं आहे. मी एका पसरट कढईमध्ये भजी बुडतील एवढं साधारण 2 वाट्या तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. तेल मध्यम गरम करून घ्यायचं आहे आणि आता या गरम तेलामध्ये भजी सोडून घेऊया. तेल मीडियम गरम झालं की गॅसची फ्लेम कमी करायची आहे, पण जोपर्यंत भजी सोडत आहोत तोपर्यंत गॅसची फ्लेम कमी करून ठेवायची आहेत, म्हणजे भजी जळणार नाहीत. आणि कढईमध्ये जेवढी बसतील तेवढी भजी सोडून घ्यायची आहेत.
मक्याचे दाणे क्रश करून घेतल्यामुळे बघा भजी अजिबात फुटत नाही आहेत. कढईमध्ये भजी सोडून झालेली आहेत. आता गॅसची फ्लेम मीडियम करूया आणि 2 मिनिटांनंतर भजी अशी झाऱ्याने पलटवून घेऊया. आणि आता गॅसच्या मीडियम फ्लेमवर भजी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. छानसा लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. असे अधूनमधून झाऱ्याने हलवत राहायचे आहेत, म्हणजे सगळीकडून व्यवस्थित तळले जातात. कॉर्न भजी अजिबात न फुटता छान तळून झालेले आहेत. ही पद्धत तुम्ही नक्कीच वापरून बघा. आणि आता ही भजी आपण काढून घेऊया. बघू शकता वरून कुरकुरीत आणि आतून मऊ अशी छान कुरकुरीत भजी तयार झालेली आहेत. आता ही भजी आपण एका टिश्यू पेपरवर काढून घेऊया. आणि आता या पद्धतीने मी बाकीची सर्व भजी तळून घेणार आहे. बघा अगदी कुरकुरीत अशी कॉर्नची भजी तयार झालेली आहेत. तुम्ही ती सॉस बरोबर किंवा अगदी तशीच सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतात. सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही ही भजी नक्कीच करून बघा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.